माघवारीनिमित्त सोलापूर येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज व श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळा भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात पार पडला. 200 वर्षांहून अधिक काळ जपली गेलेली वारी परंपरा यंदाही तितक्याच श्रद्धेने साजरी झाली. 24 जानेवारी रोजी दुपारी नॉर्थकोट प्रशाला मैदान येथे पालखी पूजन व भजन ज्ञानोबा तुकारामच्या गजरात भव्य प्रस्थान सोहळा संपन्न झाला. शहरातील व परिसरातील मिळून 33 दिंडी व 25 भजनी मंडळाच्या उपस्थितीने वातावरण भक्तिरसाने भरून गेले होते. माघवारीनिमित्त सोलापूर येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज, श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळा भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात पार पडला. यानंतर अखिल भाविक वारकरी मंडळाच्या वतीने भव्य गोल रिंगण सोहळा पार पडला. मान्यवरांच्या हस्ते पूजन करून रिंगणास सुरुवात झाली. पताकाधारी पारंपरिक रिंगण व शेवटच्या अश्वरिंगणाने मैदानात चैतन्य निर्माण झाले. हा सोहळा पाहण्यासाठी हजारो महिला, पुरुष, आबालवृद्ध भाविकांनी मोठी गर्दी केली होती. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर भक्तिभाव स्पष्ट दिसून येत होता.
सर्व माध्यमामुळे, पोलीस डिपार्टमेंटच्या सहकार्यामुळे, नार्थ कोर्टच्या सहकार्यामुळे, सर्वांच्या सहकार्यामुळे हा मोठा सोहळा होतोय. दिंड्यांचे एक एक करून या ठिकाणी.
कुठे दीपक हरवळकर, थोडं तिकडे पलीकडे बाजूला जावा, त्या बाजूला जावा जरा. वागज निंबाळकर, आप्पा, हॅलो हॅलो, वागज जावा तिकडे जरा. वागज थोडं पलीकडे बाजूला जावा. हे बाहेरचं सर्कल भरलं पाहिजे असं करा. आप्पा जावा तुम्ही. वागज निंबाळकर, ते बाहेरचं पूर्ण भरलं पाहिजे. बाहेरचं बसून घ्या. कृपया चप्पल घालून आत कोणी येऊ नका, नम्र विनंती आहे. थोडीशी चप्पल बाहेर सोडा, सर्कलच्या बाहेर सोडा, नम्र विनंती आहे सर्व माऊल्यांना. जाधव महाराज जावा, शेटे महाराज, अजिंक्य महाराज, बबलू, थोडस बाहेरच्या बाजूला उभा राहून घ्या.
चैतन्य महाराज, तुम्ही विनकराकडे बघा, विनकरी आणि झेंड्याकडे. आलेल्या सर्व पाहुण्यांचं, महाराज मंडळींचं, दिंडी प्रमुखाचं, महिला मंडळाचं, सर्व.
घ्या घ्या, पुढे घ्या गाडी. अध्यक्ष, पुढे घ्या तुमची गाडी. घ्या. आज घ्या म्हणजे एक पाऊल पुढे झाल्यानंतर
अध्यक्ष कुठे आहेत? ज्योतिराम महाराज.
दिनकर साहेब.
मृदंग वादक या इकडे आपला पकवास घेऊन.
या साहेब, या की साहेब.
या तिकडे, इकडे या, तिकडे तिकडे, इकडे थोडे थोडे इकडे या. या.
त्यांनी स्टेजकडे यायचंय. लहूजी गायकवाड यांचंही स्वागत करतो.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, एका टेक्यात ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, सावकाश ज्ञानोबा तुकाराम, सावकाश ज्ञानोबा तुकाराम, जन्नार. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, माऊली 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 माऊली, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, माऊली, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, माऊली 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 माऊली. पुंडलिका
ज्ञानेश्वर महाराज पालखी व श्री संत तुकाराम महाराज पालखी सोलापूर यांच्या माध्यमातून अखिल भाविक वारकरी दरवर्षी माघवारीला सोलापूर शहरातून वेगवेगळ्या भागातून पायी दिंडी पंढरपूरला चालत जाते. सोलापूरची माघवारीची 200 वर्षाची परंपरा आहे, परंतु याच्या प्रस्थानाला 2009 ला प्रारंभ झाला आणि 2012 साली पहिलं भव्य गोल रिंगण सुरू केलं आणि त्यावेळेपासून दरवर्षी रिंगण सोहळा साजरा केला जातोय. त्याचं हे 15वं वर्ष आहे. यंदा या ठिकाणी अश्व आपल्याला प्राप्त झालेले आहेत ते गणेश भंडारे, गावडी दारफळ, बार्शी रोड यांच्याकडून याचे चोपदार गजानन जगताप, वैकुंठवासी आदरणीय हरिभक्तीपरायण सौदागर भाऊ जगताप यांनी सुरुवातीला अश्व विकत घेऊन त्या माध्यमातून त्यांनी महाराज वर या. त्यांनी विकत अश्व घेऊन हा रिंगण सोहळा सुरू केला आणि आता त्यांच्याच पुतण्यानी हा रिंगण सोहळ्याचा एक अतिशय चांगल्या पद्धतीने भार उचललेला आहे आणि म्हणून यावेळेला अश्व हे गणेशजी भंडारे यांच्याकडून आपल्याला उपलब्ध झाले आणि त्याचा सगळा प्रयत्न गजानन जगताप, पांडुरंग जगताप यांनी हा भार उचलला, प्रयत्न केलेला आहे. आणि आता मी वरच्या उपस्थित सर्वच मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी पालखीचं पूजन आणि अश्वपूजन करावं. माघवारीच्या पालखीचं प्रस्थान होऊन हा पालखी सोहळा पंढरपूरकडे मार्गस्थ झालेला आहे आणि हा आता नार्थबोर्ड प्रशालेच्या या मैदानामध्ये उपस्थित झाला आहे. नार्थबोर्ड प्रशालेच्या मान्यवरांच्या शुभ हस्ते संत ज्ञानेश्वर महाराज पालखी व संत तुकाराम महाराज पालखी या पालखीचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. आषाढी वारीनंतर वारकरी संप्रदायामध्ये दुसऱ्या कोणत्याही वारीला आतापर्यंत रिंगण सोहळा इतर वारीला झाला नाही, परंतु सोलापूर शहर तो सोलापूर शहरातल्या दोन पालखी व सर्व दिंडी प्रमुखांच्या यांनी पालखी पूजन केलेलं आहे. अश्वपूजन आता संपन्न होत आहे. पाडेकर साहेब त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. त्यांनी अश्वपूजनाला समोर जावं. भाऊसाहेब घेऊन जा, चप्पल इथं सोडा, जावा. दोघं पण जावा.
हा, आतल्या बाजूला कुणाच्या चपल्या असतील तर त्या काढून ठेवा. हा, इथं ही पहिला नंबर येण्यासाठी दुसऱ्याला झेंडा आडवा करून पायाकडे झेंडा आणते, त्यामुळं तुम्ही त्यांचा असा सन्मान करू नका. ही रेस आतल्या बाजूला कुणाच्या चपल्या असतील तर त्या काढून ठेवा. हा, इथं फोटोग्राफर वगैरे मधून थोडं मधली धावपट्टी फक्त रिकामी करा, मधली धावपट्टी रिकामी करा. धावत असताना एकमेकाला पाय लागेल का याची काळजी घ्या. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. वारकरी संप्रदायामध्ये ज्ञानोबाराय तुकोबाराय ताठ मानेनं वारकरी ही पताका खांद्यावर घेऊन पंढरीला जातो. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज तुकाराम महाराज की जय. माऊली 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 पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. वारकरी संप्रदायामध्ये ज्ञानोबाराय तुकोबाराय, नामदेव महाराज, एकनाथ महाराज, मुक्ताबाई, जनाबाई यांनी खांद्यावर घेतलेली पताका आज सुद्धा तेवढ्या ताठ मानेनं वारकरी ही पताका खांद्यावर घेऊन पंढरीला जातो. आपापल्या जागेवर उभं राहा, आपापल्या जागेवर उभं राहा. तुळशी वृंदावनधारी महिलांनी यायचं. हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की. माऊली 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 पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सन्माननीय अमोल बापू शिंदे यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. पालखी आणि अश्वपूजन झाले. हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सिद्धरामेश्वर भगवान की. माऊली, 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 ज्ञानोबा तुकाराम. येऊ द्या, शेवटच्याला येऊ द्या, शेवटच्याला येऊ द्या. वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सिद्धरामेश्वर भगवान की. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. स्टेजला, स्टेजला या. तुम्ही सगळे तुमच्या तुमच्या स्थानाला या, स्टेजवर या सगळे, सगळे विनेकर. हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की, संत तुकाराम महाराज की. माऊली, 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 माऊली. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. माऊली, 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 माऊली. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. ज्ञानोबा तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव. धावपट्टीवर येऊ नका. माऊली, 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 माऊली. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. माऊली, माऊली, माऊली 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, संत ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सिद्धरामेश्वर भगवान की. आता बस करा, पळवालीत म्हणून पळवू नका. विजयजी चिप्पा साहेब आलेले, त्यांचंही मी स्वागत. श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की, संत तुकाराम महाराज की. माऊली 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 पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. माऊली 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 पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. ज्ञानोबा तुकाराम पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. धावपट्टीवर येऊ नका. माऊली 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. माऊली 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, संत ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सिद्धरामेश्वर भगवान की. आता बस करा, पळवालीत म्हणून पळवू नका. विजयजी चिप्पा साहेब आलेले आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो.
रिंगण पूर्ण झालेलं आहे. नवीन नगरसेवकांचे चेहरे मला माहीत नसल्यामुळं मी नावं घेतलेली नसतील, त्यांनी पण आम्हाला थोडंसं क्षमा करावी. मी या सर्वांचंच या ठिकाणी.
रिंगणानंतर सर्व वारकरी दिंडी श्री महादेव मंदिर साठेचाळ येथे दाखल होऊन आरतीने सांगता झाली. पुढे 25 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजता विठ्ठल मंदिर गवळी वस्ती येथे पालखी सोहळा पुढील प्रवासासाठी मार्गस्थ होणार आहे. या संपूर्ण सोहळ्याचे सूत्रसंचालन मार्गदर्शन सुधाकर इंगळे महाराज यांनी केले असून अनेक पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले आहेत.
माघवारी पालखी सोहळा 2026 चा भव्य गोल रिंगण सोहळा आज संपन्न झालेला आहे. सोलापूर शहरामध्ये अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून हा रिंगण सोहळा संपन्न होत असताना यंदाचं 15वं वर्ष आहे. सोलापूर शहरातील संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज पालखी यांच्या माध्यमातून पंढरपूरकडे जाणाऱ्या सर्व दिंड्या एकत्रित करून त्यांचा हा रिंगण सोहळा केला जातोय. आषाढी वारीला आदर्श ठेवून माघी वारीला हा रिंगण सोहळा सुरू केलेला आहे आणि तो आज अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये, उत्साहपूर्ण वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
किती रिंगण सोहळे कुठे कुठे असतील आता पंढरपूरला जाईपर्यंत?
माघवारीमध्ये एकूण 5 रिंगण सोहळे आहेत. त्यामध्ये 4 गोल रिंगण आहेत आणि एक उभं रिंगण आहे. त्यामधील एक गोल रिंगण आता संपन्न झालेलं आहे. येणाऱ्या 26 तारखेला कुरुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी दुसरं गोल रिंगण आहे. तिसरं गोल रिंगण पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आहे. चौथं गोल रिंगण हे तालुका सुस्ते, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी चौथं गोल रिंगण आहे. आणि पाचवं उभं रिंगण पंढरपूर शहरामध्ये प्रवेश करत असताना ते केलं जाणार आहे. 28 तारखेला हे उभं रिंगण केलं जाणार आहे आणि पेनूर आणि सुस्त्याचं 27 तारखेला रिंगण केलं जाणार आहे. अशा पद्धतीने हा माघवारीचा कार्यक्रम आहे.